या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीची एकीकडे धामधूम सुरू असताना दुसरीकडे दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव इथल्या पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं छापा टाकला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाईचा बडगा उचलण्यात आला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळालेल्या माहितीनुसार मौजे कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर गावाच्या शिवारामध्ये असलेल्या पुष्पक ऑर्केस्ट्रा बारमध्ये काही महिला तोकडे कपडे घालून बिभत्सपणे अश्लील हावभाव आणि नृत्य करून डीजेवर नाचत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या विशेष पथकास कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं विशेष पथक मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील पुष्पक ऑर्केस्ट्रा बार इथं कारवाई करता गेला असता तिथं मिळून आलेल्या माहितीप्रमाणे बारा महिला तोकडे कपडे घालून बिभत्सपणे अश्लील नृत्य आणि हावभाव करून डीजेच्या तालावर अश्लील नृत्य करत असल्याचं आणि ग्राहक नृत्यांगनावर नोटा सदृश कुपन उधळून अश्लील हावभाव करून नाचताना आढळून आले. तसंच त्यांच्या समोर असलेल्या सोफ्यावर बसलेले काही लोक तसंच स्टेजच्या समोरील देखील काही व्यक्ती नोटा सदृश कुपन त्या महिलांवर उधळत होते. त्या ठिकाणी एकूण बारा बारवाला आढळून आल्या. एकूण पंचावन्न ग्राहक तसंच पुष्पक ऑर्केस्ट्रा बारचे चालक भारत राजाराम तांबे, राहणार शिवाजीनगर, बाळे, सोलापूर आणि मालक रोहित पांडुरंग चव्हाण, राहणार सोलापूर अशा सत्तर लोकांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला. पुष्पक ऑर्केस्ट्रा बार येथून छप्पन्न लाख एक हजार आठशे नव्वद रुपये किमतीचे डीजे साहित्य, ऑर्केस्ट्रा बारमधील साहित्य तसंच वाहनं, मोबाईल फोन जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, police head constable Birajdar, police head constable Gore, Jadhav, Ganesh Patil, महिला पोलीस कॉन्स्टेबल धनश्री हुळले राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, मंद्रुप पोलीस ठाणे आणि स्टाफ यांनी ही कारवाई पार पाडली.